kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या काही नवीन ब्लॉगमध्ये. तर हा माझा संक्रांतीचा लुक आहे. मी छोटीशी अशी क्लिप घेतली होती, ती माझ्या मावशीसंग बोलत होते मी आणि चला म्हटलं बोलता तर काही येणार नाही, तर छोटीशी क्लिप घ्यावी. तर कशी दिसते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि हे संक्रांतीच्या आदल्या दिवशीच होतं, जे की मी सोनूला घेऊन दवाखान्यात गेलेले, कारण एका मागे एकाचा नंबर लागलेलाच आहे हॉस्पिटलचा. तर तिचं झालं का माझा नंबर होता, तर मी काही गेले नाही कारण पैसेच नव्हते. तर गोळ्या वगैरे आणूनच मी बरी झाले, कारण हॉस्पिटलला गेलं का पैशाचा बाजारच असतो नुसता, त्यामुळं गोळ्यावरतीच मी बरी नाही झालेली अजून इतकी, पण थोडासा फरक आहे मला, त्यामुळं नाही गेले. नंतर माझ्यानंतर लगेच ह्यांचं डबल दुखणं सुरू झालं. एकामेकाच्या वासाने ना लगेच दुसऱ्याला पण होत असतं तसं, तर ह्यांना पण होत होता त्रास. तर बघा ह्यांचा हात अजून काय हालत नाही, तरी पण ते तसेच करतात, घरातली थोडीफार मदत करू लागतात. तर दुसऱ्या दिवशी चाललं होतं, साहेबांनी बोलवलं होतं की त्यांना की ये थोडंसं इथं बस म्हणून, घरी तरी बसून काय करतोय म्हणून ते निघाले होते. डबा वगैरे घेतला होता, असं वाटत होतं कामावरतीच निघाले की काय. सोनूनं त्यांना हजार वेळा सांगितलं, कारण ते पहिल्यांदा एकटं बाहेर पडणार होतो आज स्वतःहून गाडीवरती. तर सोनू लई समजून सांगत होता, पप्पा दमाने जावा, दमाने या. आणि आम्ही रोजच सांगत असतो, त्यांच्यासाठी काही नवीन नाही आहे. आम्ही त्यांना जर जाताना सांगतो की दमानं जावा बरं का, दमानं जावा, म्हणजे जेवढं वेळ देवाचं नाव घेत नसेल ना तेवढं वेळेस ह्यां ह्यांना आमचं सांगणं असतं ते. पण काय सांगणं आपण सांगतो पण पुढच्यांना ऐकायला पाहिजे असं चाललंय असं. तर त्यांना म्हटलं दमाने जावा आणि आम्ही आलो. घरातलं पण काम आवरायची पडलेली. त्या दिवशी सक्रात होती, त्यामुळं पोळ्या वगैरे करायचं होतं मला. त्यांच्यापुरतं सकाळी जेवण बनवलं होतं सोनूपुरतं आणि यांच्यापुरतं. मला काय माझा उपवास होता, त्यामुळे मी काय खाल्लं पिल्लेलं नव्हतं. तर तेवढ्यात मम्मीचा फोन आला आणि मम्मीला माहीत नव्हतं की गेलेत म्हणून, आणि मला पण माहिती नव्हतं की ह्यांना साहेबांनी कशाला बोलवलं आहे, काम आहे ये बोलले. मग मला वाटलं कामालाच गेले का काय. आणि मम्मीचा फोन आल्यानंतर ना मी सांगितलं कामाला गेलेत म्हणून. तर मम्मीने पप्पांनी जास्तच लईच बोलले मला, कशाला लावलं असं तसं. मी नव्हतं लावलं, त्यांना सांगितलं. तर बघा इथं सोनू निघाले होते शाळेला, मी नव्हते सोडायला गेले कारण माझीच कामं आवरायची पडलेली मला. तर त्या बोलले मी घेऊन जातो आणि घेऊन पण आल्या त्या. मी काय आणाय पण नव्हते गेले त्याला. माझी आंघोळ पण झाली नव्हती ना, अवतार पण तसा होता, भांडी तर इतकी पडली होती ना. आम्ही दोघे असलो तर इतकी काही भांडी पडत नाही या, पण आम्ही तिघं नाही तर प्रत्येक गोष्टीसाठी वरचंच भांडं निघतं, खालचं भांडं कोण घेतच नाही. कपाटचीच भांडी निघून पडतात खाली. तर सोनू आली होती आणि मग तिला आणायला निघाले होते. तर खालचं गेट लावलं होतं, त्यामुळे ती डबल गेली मॅडमना सांगायला की गेट लावलं आहे म्हणून. आणि तोपर्यंत मी गेले होते खाली, ती बोलवून पण घेऊन आली त्यांना.
आणि सकाळी ती जात नव्हती बरं का, ती म्हटली की नाही जात, कारण ती इतके दिवस घरी राहिली त्यामुळं तिचं आड ओढत चाललं होतं की राहू दे ना आजच्या दिवस, उद्या जाते, आज खेळू दे मला, असं चाललं होतं. मलाच म्हणते अगं तुला काय वाटते का तरी, पोरगी आजारी आहे तिला शाळेत लावते असं. सोनू पहिल्यांदाच बोलली नाही तर तिला शाळेची लय आवड आहे. मी आश्चर्यात पडली की ही अशी का म्हटली की मला नाही जायचं आजच्या दिवस राहू दे म्हणून. एकदा ना घरी राहायला सोकावलं का सोकावलं, त्यामुळं मी तिला जबरदस्ती लावलं, मला कंटाळा आला तरी. तर आता सोनू आले शाळेत, जेवायचं आहे का तुला? हां तसं कशाला करते ड्रेस, जेवायचं आहे का? चला जा हात धुणे, हातपाय धुणे. तर चला आता तिला जेवायला देते. व्हिडिओ अपलोड करत बसले तोपर्यंत दीड कधी वाजल्या कळलंच नाही मला. अपलोड होस तोपर्यंत ते बाहेरच बसावं लागतं, तर मोबाईल तरी बाहेर ठेवावा लागतो आणि तोपर्यंत व्हिडिओ अपलोड होस तोपर्यंत काहीच करता येत नाही असं होतं. जर बंद झालं तर डबल अपलोडला मनानंच जातं, ती रिकवर होत असतं. थंबनेल बनवस तोपर्यंत लय टाईम गेला. तर चला आता ती आले, तिला मी जेवले बघा, कारण मी सकाळनं जेवले नव्हते. व्हिडिओ अपलोड टाकला आणि तिथं अपलोड करत करत बाहेरच जाऊन मी बसून खाल्ले. येते तिथं पण तिने जेवाय वाटते तिला. मी बसले होते बाहेर आणि सोनूला सांगितलं होतं झोपायला मी, तर सोनू झोपली. आता मी पण तिच्या शेजारी जाऊन झोपते, मोबाईल चार्जिंगला, कारण अरे देवा बघ आत्ताच लाईट आली होती, लाईट आली म्हणून मी आतमध्ये उठून आली, तोपर्यंत चार्जर घेस तोपर्यंत लाईट गायब. काय लावलं आहे लाईटीनं काय माहिती, संक्रांतीपासून लाईट अशीच करते, ये जा ये जा करते. असं वाटायला लागलं आहे मी काय सासरी जाय, सासरी पण सेम बॉम्ब लाईटीची अशीच होती आणि इथं पण असंच झाल्या. चला आता तरी पण जाऊन तिच्यापाशी बसते, कारण बाहेर लई थंडी वाजते. मी तिला झोपायला सांगितलेलं पण ती झोपली नव्हती, कारण तिला मी जवळ झोपल्याशिवाय झोप लागत नाही, मिठी मारून झोपल्याशिवाय ना ती झोपतच नाही. तर ती बघा जागीच होती, हसत होती, तर मी पण तिच्याजवळ झोपले थोड्या वेळ झोपले होते. आणि ती झोपली तोपर्यंत मी ना आपल्या चॅनलसाठी जे टायटलचं थोडंसं बनवून घेतलं. ती उठले आता, तिनं खाल्लं पिल्लं तर लागले काय बाय लिहायला. तर चला आता सोनूच पप्पा गेलो होतो ऑफिसला, तर ते आलं तर त्यांना खायला आणायला सांगितलेलं, तर ते घेऊन आलास तर आता खातो पितो आणि स्वयंपाकाला तयार स्वयंपाकाची तयारी लागतो, कारण लय उशीर झाला आहे, सहा वाजले त्या. किती उशीर मी तीच बनवत बसले होती, मला काहीच येतच नव्हतं, कसं करायचं काही कळत नव्हतं. तर कसं कसं बनलं आहे तर तुम्ही बघितलं असेल तर कसं झालं आहे मला सांगा नक्की कमेंट करून. तर चलो बघा पुढे. सकाळचे अकरा वाजले त्यांनी सोनूला शाळेत पाठवले, ती मॅडमसोबतच गेली, कारण आज पण माझं आवरलं नाही, कारण हे घरी असलं का नाही थोडंसं उशीर लागतो आहे आवरायला.
ह्यांचा डबा म्हणलं का मग लवकर होऊन जायचं, पण आता घरी आहे म्हणल्यानंतर ना सगळं निवांत निवांत करण्याच्या नादात लयच उशीर होतोय. तर झाले आता तिला पाठवलं आहे. तर भांडी घासून झाले, ते कपडे धुवायचे राहिले तर. आणि आज पण हे दूध आणायला गेले तर सकाळ सकाळी सकाळी म्हणजे अकरा वाजले त्या, त्यांचं आवरून ते गेले दूध आणायला. तर झालं आता मी कपडे धुवून घेते. आणि मला तिने मी बोलले होते पण रस्त्यानं ट्रॅक्टर चालला होता आणि गाणी लावली होती, त्यामुळे व्हॉइस ओव्हर करते. तर मला मालकीनी जे परकर होते ते शिलाईसाठी आले होते आणि एकाला बांगडी घालायची होती, तर ते काम पण मला होतं. तर रात्री लेट आले त्यामुळं ते राहून गेलं. म्हटलं आज दिवसभरात ते करून घेते मी, कारण रात्री मला स्वयंपाक करायचा टाईम झाला होता म्हणून रात्री काही केलं नाही. वाट बघितली, हे काय अजून आले नाही तर. तर असं चला आता मी बघू सोनूला त्या आणतात का मला आणावं जावं लागते बघते, नाहीतर मला ही पोशाख उतरावं लागेल, दुसरा घालावं लागेल आणि मग जावं लागेल. तर आता मला हा ब्लॉग एडिट पण करायचा आहे. तर आता मी इथंच एंड करते. आजचा ब्लॉग छोटासा होता, आवडला तर नक्की एक लाईक शेअर एक लाईक एक शेअर आणि सबस्क्राईब नवीन असेल तर करून टाका. तर चलो बाय बाय, उद्या भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, बाय.